पाहिजे आणि तीन हजार रुपये हा भाव कांद्याला मिळालाच पाहिजे. हा प्रश्न कांद्याचा आहे, तसा शेतकरी इतर प्रश्नाचा सुद्धा आहे की छळवणूक का चाललेली आहे. डबल उत्पन्न करून देणार होते तुम्ही, अरे तुम्ही निम्म उत्पन्न केलं शेतकऱ्याचं, त्याला आत्महत्या करायला भाग पाडतायत. अशा प्रकारचं जे वातावरण केंद्र सरकारमधून आणि राज्य सरकारमधून होतंय त्याचा निषेध करण्याकरता हे सगळे आम्ही एकत्र आलेलो आहोत.
भर पावसामध्ये आपलं आंदोलन चालू आहे, पाऊस सुरू आहे, शेतकरी पावसात भिजताय आणि तुम्ही कांद्याची माळ घालून करतायत आंदोलन.
बाळासाहेब, मागच्या काही
आता असं आहे की ज्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर आम्ही एकत्र आलेलो आहोत. पाऊस आमच्याकरता हवा असा असतो, पावसात तर आम्ही लागू लागूनी करतो, पाऊस आमच्याकरता नवीन नवीन नाही. आमचा प्रश्न महत्वाचा आहे आणि या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न आमचे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते करतायत. आमचं आव्हान आहे की शेतकऱ्याकरता म्हणून काम करणारे जे आहेत त्यांनी याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. चांदवडला वीस तारखेला आम्ही कांदा परिषद येतो, तिला सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. कोणत्या पक्षाचा याच्यापेक्षा दूर जावं त्यांनी सगळ्यांनी आणि शेतकऱ्याकरता एकत्र यावं, हा प्रयत्न आमचा राहणार आहे.
आजच्या आंदोलनामध्ये जर काही तुम्हाला दिलासा मिळाला नाही आजच्या आंदोलनानंतर सरकारकडनं, तर पुढे आंदोलन?
शेवटी आता दिलासा दिलासा यांच्याकडून अपेक्षा काय करायच्या पर करूया. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी एकत्र आले आणि ताकद उभी केली तर नाशिक जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झाले ते देशामध्ये गेलेले आपण पाहिलेले आहेत. नाशिक जिल्हा इतका साधा सोपा नाही, क्रांतिकारक जिल्हा आहे हा, सगळ्या देशात गेलेले दिसत आहेत. शेतकऱ्याचा आवाज उठवणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याचा न्याय हक्क मिळवणं गरजेचं आहे, त्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू.
मागच्या काळामध्ये.